K N H News twenty-four.
अल्पवयीन मुलीस पळवून नेणाऱ्या इसमास मदत करणाऱ्या जोडप्यास राहुरी पोलिसांची अटक. राहुरी पोलीस स्टेशन येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन मुलीस पळवून नेल्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना अल्पवयीन मुलीस पळवून नेणाऱ्या आरोपीस मदत करणाऱ्या जोडप्यास अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात आरोपी करण्यात आलेले इसम म्हणजे एक महेश प्रदीप निकम, राहणार ममदापूर, तालुका राहाता आणि दोन अमृता महेश निकम हे आहेत. यापैकी महेश प्रदीप निकम यास दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. त्यास चार सप्टेंबर रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता त्यास पाच दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली आहे. सरकारी पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी अभियोक्ता सौ सविता गांधले यांनी काम पाहिले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल व पोलीस कॉन्स्टेबल इफ्तेखार सय्यद हे करीत असून त्यांना मा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर तसेच राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. दरम्यान पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात आले आहे की कोणीही अल्पवयीन मुलीस पळवून नेण्यासाठी मदत करू नये, अन्यथा अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येईल. के एन एच न्यूज चोवीस साठी यासीन सय्यद.